माझ्या आयुष्यातलं पहिलं अवॉर्ड मला करिअरमधला अल्फा गौरवला मिळालं होतं, बेस्ट ॲक्टर. मी लास्ट जी सिरियल केली सारं काही तिच्यासाठी झीची, ती माझी एकशे सहावी मालिका होती. एखाद्या पंधरा दिवसातच तुम्हाला ते न्यूज मिळेल आणि ते झी बरोबरच आहे आणि एक खूप मोठा शो येतोय ज्यात मी एक प्रमुख भूमिका करतो.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. zee marathi अवॉर्ड दोन हजार पंचवीसच्या रेड कार्पेटवर एव्हरग्रीन अभिनेत्याने एंट्री घेतली, म्हणजे अशोक सरांनी एंट्री घेतली. सर कसे आहात?
एकदम मजेत. नमस्कार.
सर, नेहमी रेड कार्पेटवर तुम्ही येतातच, असं कधीच आम्ही पाहिलं नाही की नाही येत. झी सोबतचं हे नातं खूप खास आहे, त्याविषयीच ऐकायचं, काय आठवणी आहेत झी?
अं, माझं झी बरोबरचं नातं म्हणजे अल्फापासूनच आहे. अल्फा गौरव, कारण माझ्या आयुष्यातलं पहिलं अवॉर्ड मला करिअरमधला अल्फा गौरवला मिळालं होतं, बेस्ट ॲक्टर, मुखवटे नावाच्या सिनेमाला, आणि तिथून प्रवास सुरू झाला आणि अनेक मालिका माझ्या जवळजवळ आत्ता मी लास्ट जी सिरियल केली सारं काही तिच्यासाठी झीची, ती माझी एकशे सहावी मालिका होती. आणि झीमध्ये मी अनेक वर्ष करतोय, म्हणजे अनेक सिनेमे माझे झी स्टुडिओजला किंवा झी ह्याला टॉकीजला असतात. पण सिरियलच्या बाबतीत म्हणाल तर असंभवपासून अं, अं, हे मा- माझे पती सौभाग्यवती किंवा अशा अनेक मालिका, सारं काही तिच्यासाठी लास्ट सिरियल केली. त्यामुळे माझे ना ऋणानुबंध आहेत त्यांचं माझ्यावर आणि माझं त्यांच्यावर प्रेम आहेच.
सर, पण पहिल्या मालिकेची पहिली एखादी आठवण असेल, ती आठवण कोणती सांगाल?
माझी आवडती आठवण म्हणजे असंभव सिनेमाच्या वेळेला, सिरियलच्या वेळेला, म्हणजे त्यातला इतका तो निगेटिव्ह रोल होता असंभव मधला की मला ना रस्त्यात थांबून बायका पहिल्यांदा शिव्या घालायच्या आणि नंतर कौतुक करायचे की रागावू नका, पण आम्हाला राग येतो, पण तुम्ही आम्हाला आवडता. ही कॉम्प्लिमेंट माझ्यासाठी खूप महत्वाची आहे.
नक्कीच, कारण प्रेक्षकांकडनं मिळाली ती पोहोचपावती असते. मला एक सर नक्कीच विचारायचं आहे, एवढ्या फिटनेसचं हे रहस्य काय असतं नेहमी?
अं, एका शब्दात सांगायचं झालं तर सेल्फ डिसिप्लिन. तुम्ही डिसिप्लिन जर खूप पाळलं, मला तर डिसिप्लिनचा फायदा होतो, म्हणजे न- नियमित आयुष्य.
नक्कीच, पण पुन्हा एकदा झी सोबत काम करायला नक्कीच आवडेल, पण काही आहेत का प्लॅन्स की काहीतरी नवीन घेऊन येत आहे?
हो हो आहे आहे लवकरच. मी फक्त ते गुलदस्त्यात आहे. अं, एखाद्या पंधरा दिवसातच तुम्हाला ते न्यूज मिळेल आणि ते झी बरोबरच आहे आणि एक खूप मोठा शो येतोय ज्यात मी एक प्रमुख भूमिका करतो.
वाव, नक्कीच, आणि ते बघायला आम्हाला आवडेल. पण दरवेळेस आम्ही ऐकतो की बायकोने लुक डिसाईड केला, सो यावेळेसही तसंच काही आहे?
हो हो बायको बायकोच करते. बरं वाटतंय ना?
खूप छान दिसतंय सर.
Thank you.
Sir, एक छोटासा गेम आहे, जर तुम्ही खेळणार असाल तर मालिकांची नावं तुम्हाला ओळखायची. सो या जीच्या आत्ताच्या आणि काही जुन्या मालिका.
आम्ही सारे खवय्ये,
हो,
कमळी,
वा,
अं, पास, कुंकू, अरे हो जुनी होती ती.
कुंकू,
लक्ष थांबा, नाही पास.
लक्ष्मी निवास,
लक्ष्मी निवास जुनी सिरियल आहे ती. ही अं, ह्यांच्यावरची अं, पास.
माझ्या नवऱ्याची.
माझ्या नवऱ्याची बायको, करेक्ट.
ही थोडीशी ठीक आहे, पण ही पण आत्ताची एक सिरियल आहे.
रिसेंट ना, अं,
तुला जपणार आहे.
तुला जपणारा आहे, correct correct.
Okay, so thank you so much sir.
Yeah thank you, thank you.
Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.